सध्या कम्प्युटर सेंटरवर नीटचा फॉर्म भरण्यासाठी एवढी गर्दी असते की तुम्ही थोडं जरी दुर्लक्ष केलं तरी सुद्धा खूप मोठ्या अडचणीत तुम्ही येऊ शकता. अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत की ज्या फॉर्म भरण्यापूर्वी आपण चेक केल्या पाहिजे? जर तुम्ही कम्प्युटर सेंटरवर फॉर्म भरत असाल तर मित्रांनो, पहिली बाब नंबर 1, तर ती कोणती? तर तुम्हाला फॉर्म सबमिट करण्याच्या अगोदर, फायनली सबमिट करण्याच्या अगोदर जे एक पेज येतं की ज्यामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात, तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे. यामध्ये नेमकं तुम्हाला काय चेक करायचंय तर बघा, कम्प्युटर सेंटरवर एक तर गर्दी असते आणि दुसरा विषय एक तर वेबसाईटचा प्रॉब्लेम सुद्धा येऊ शकतो. बऱ्याच वेळेस असं होतं की जे डॉक्युमेंट्स अपलोड आपण करतो तर ते डॉक्युमेंट्स ब्लर येतात. तर त्यामुळं जे डॉक्युमेंट्स अपलोडचं पेज आहे, डॉक्युमेंट्स अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं प्रत्येक डॉक्युमेंट्स, जसं की समजा passport size photo, postcard size photo, त्यानंतर फिंगर, थंब, सिग्नेचर, तर हे सगळे जे आहेत, दहावीची जी आपली पासिंग सर्टिफिकेट आहे ते, तर हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत तर ते एकदा चेक करायचे फायनल सबमिट करण्याच्या अगोदर, ते ब्लर आहेत का, तर हा एक पहिला पॉइंट. आणि याच डॉक्युमेंट अपलोड पेजवर एक अतिशय महत्वाचा जो पॉइंट येतो की ज्यामुळं बऱ्याच वेळेस चुकी होते, तर वेबसाईटचा प्रॉब्लेम जर असला तर तुमचे डॉक्युमेंट जे आहेत तर ते तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत तर त्यामध्ये तुमचाच फोटो आलाय का, किंवा तुमची जी साईन आहे तर तीच साईन तुम्हाला तिथं दिसते का, तर हे नक्की तुम्ही चेक करा. कारण बऱ्याच वेळेस असं होतं वेबसाईटचा प्रॉब्लेम असतो किंवा कम्प्युटर सेंटरवर तुम्ही जे डॉक्युमेंट्स देता तर त्यांच्याकडं डेस्कटॉपवर जे ते सेव्ह करतात तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा डेटा त्या ठिकाणी सेव्ह असतो. एखाद्या वेळेस कम्प्युटर सेंटरवाल्यांची चूक होऊ शकते, एखाद्या वेळेस वेबसाईटवर प्रॉब्लेम येऊ शकतो, पण शक्यतो कम्प्युटर सेंटरवाले जे आहेत तर ते चुकी करत नाही, कारण त्यांना अनुभव चांगला असतो. तर त्यामुळं शेवटचं पेज जे आहे तर ते खूप महत्वाचं. तर ही पहिली गोष्ट की जी तुम्हाला चेक करायची. नंबर 2 ला जी बाब येते तर ती आहे पर्सनल डिटेल्स. जर समजा तुम्ही पर्सनल डिटेल्सकडे आता दुर्लक्ष केलं तर तुम्हाला फ्युचरमध्ये अगदी ऍडमिशन होईपर्यंत अडचण येऊ शकते. तर ती अडचण नेमकी कोणत्या प्रकारची येईल तर हे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही पर्सनल डिटेल्स कम्प्युटर सेंटरवर फिल करताय तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या नावाचं स्पेलिंग, आईच्या नावाचं स्पेलिंग, म्हणजे सर्व स्पेलिंग जे आहेत तर ते ज्या पद्धतीनं तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर आहेत तर त्याच पद्धतीनं कम्प्युटरवर तुम्ही टाकलेत का तर हे नक्की चेक करा. स्पेलिंग खूप महत्वाचे आहेत. तुम्ही थोडी जरी मिस्टेक केली तर ऍडमिशन होईपर्यंत तुम्हाला अडचणीत हे सर्व जे आहे तुमचं पहिलं काम तर ते आणू शकतं. आता हे तर झालं स्पेलिंग बद्दल पर्सनल डिटेल्सच्या. आणि अजून एक गोष्ट त्यात चेक करायची की तुमची जन्मतारीख, तुमची जी जन्मतारीख आहे तर ती करेक्ट टाकलेली आहे का, ज्या फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे तोच फॉर्मॅट आहे का, तुमच्याकडं जर समजा त्या जन्मतारखेमध्ये तुम्हाला असं काही आढळलं की यामध्ये थोडंफार चूक झालेली आहे तर लगेच त्याला एडिट करून घ्या आणि नंतर ते सबमिट करा. तर ही झाली दुसरी गोष्ट. नंबर तिसरी गोष्ट नेमकी कोणती, तर सुरुवातीला आपण जे रजिस्ट्रेशन करतो तर त्यामध्ये आपण पासवर्ड बनवतो आणि सोबतच सिक्युरिटी क्वेश्चन सुद्धा असतात. तर जो पासवर्ड तुम्ही बनवणार आहात तर तो खूप काळजीपूर्वक बनवा, युनिक बनवा की जो तुम्हाला माहिती असला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही तो पासवर्ड बनवणार, आता बरेच कम्प्युटर सेंटरवाले सर्वांसाठी सेम पासवर्ड ठेवतात कारण त्यांना ते सोयीचं जातं. तर असं करू नका. जर समजा तुमचा पासवर्ड तुमच्या लक्षात राहत नसेल तर तुम्ही लिहून घ्या, पण एक युनिक पासवर्ड बनवा आणि तो पासवर्ड लिहून ठेवा. आणि सोबतच जे सिक्युरिटी क्वेश्चन आहेत की त्यामध्ये तुम्ही काय आन्सर केलेलं आहे तर तो सिक्युरिटी क्वेश्चन आणि त्याचा आन्सर सुद्धा लिहून घ्या, म्हणजे नंतर तुम्हाला फ्युचरमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर ह्या तीन बाबी की ज्या तुम्हाला लक्ष द्यायच्या आहे काउन्सिलिंगचा जो नीटचा एक्झामचा फॉर्म आहे तर तो फिल करत असताना, म्हणजे पुढे तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये काही अडचण येणार नाही. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.